राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला तीन मार्च पासून सुरुवात झाली. महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतरचं हे पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं. आता विधान भवनातील विरोधकांची ताकदच कमी असल्यानं या अधिवेशनात विशेष काही घडणार नाही असंच बोललं जात होतं. पण पहिल्या दिवसापासून विरोधकांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवरून सरकारला घेरलं. अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी सरकारला आपल्या एका मंत्र्याचा राजीनामा द्यावा लागला. तर लाडक्या बहिणींचा वाढीव हप्ता, नागपूर हिंसाचार प्रकरण, कुणाल कामरा प्रकरण यामुळे अधिवेशनात चांगलाच राडा पाहायला मिळाला. अखेर बुधवार सव्वीस मार्चला राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं. या अधिवेशनात राज्याला विरोधी पक्ष नेता मिळेल अशी चर्चा होती, पण या अधिवेशनात तरी विरोधी पक्ष नेत्याबाबत अध्यक्षांनी कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे त्यावरूनही सरकारवर टीका होतीये. राज्याच्या या अधिवेशन काळात नेमकं काय झालं, कोणत्या मुद्द्यांनी हे अधिवेशन गाजलं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. अधिवेशनाच्या सुरुवातीला पहिला महत्त्वाचा मुद्दा ठरला तो म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून विरोधक आक्रमक झाल्याने धनंजय मुंडेंना अधिवेशन सुरू झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी राजीनामा दिला. त्यावरून विरोधकांना सत्ताधाऱ्यांना घेरण्याची संधी होती, मात्र विरोधकांना घेरता आलं नाही. त्यानंतरच्या काळात मात्र गेल्या चार आठवड्यात विरोधक फारसे आक्रमक दिसले नाहीत. अधिवेशन काळात विरोधकांकडे मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून घेरण्याची नामी संधी होती, मात्र या अधिवेशनात दुसऱ्याच दिवशी धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. मात्र त्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी सभागृहाबाहेर दिली. या राजीनाम्यावरून विरोधकांना थोपाविताना सत्ताधाऱ्यांचा कस लागणार होता. दुसरा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेचा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना लाडकी बहीण योजनेसाठी एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली नाही, तर अन्य खात्याचा निधी या योजनेसाठी वळवलाय. या कारणावरून सत्ताधाऱ्यांची कोंडी करता आली असती, मात्र या मुद्द्यावरूनही घेरण्याची संधी घालवली. त्यातच अधिवेशन काळात नागपूरमध्ये दंगल घडली, त्याचे पडसादही सभागृहात उमटले. यावरून सत्ताधारी व विरोधकांनी सभागृहात जोरदार गोंधळ घातला. तिसरा मुद्दा म्हणजे कुणाल कामराचा. अधिवेशनाच्या चौथ्या आठवड्याच्या सुरुवातीला स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता त्यांच्यासाठी हे संबोधन वापरल्यानंतर कार्यकर्ते पेटून उठले. शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कुणाल कामरा यांचा कार्यक्रम झाला त्या स्टुडिओची तोडफोड केली. त्यामुळे विधिमंडळातही जोरदार गोंधळ झाला.
त्यामुळे सत्ताधारी चांगलेच आक्रमक झाले होते. त्यामुळे या अधिवेशनात संधी असूनही विरोधकांना महायुती सरकारला शेवटपर्यंत घेरताच आलं नाही. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास चार महिन्याचा कालावधी झाला. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष व विधान परिषदेच्या सभापतीची निवड करण्यात आली. तर दुसरीकडे या अधिवेशनात बुधवारी रिक्त असलेल्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड झाली. त्यानंतर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनापासून रिक्त असलेल्या विधानसभेच्या विरोधी पक्ष नेत्यांच्या निवडीकडे सर्वांचं लक्ष लागलं असताना सीएम फडणवीस यांनी याबाबतचा निर्णय विधानसभा अध्यक्ष घेतील असं सांगत हा मुद्दा पावसाळी अधिवेशनापर्यंत पुढे ढकलला. पावसाळी अधिवेशन तीस जून पासून सुरू होणार आहे. त्यामुळे आता सर्वांचं त्याकडे लक्ष लागलंय. एकंदरीतच या सगळ्यामुळे महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चांगलंच गाजलं. मात्र या अधिवेशनाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.